नमस्कार. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले ज्यांच्या घटनेतल्या संविधानामुळे मी आज या ठिकाणी उभी आहे, ज्यांनी तुम्हाला आणि मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, संविधान दिला, घटना दिली आणि खऱ्या अर्थानं माणूस म्हणून जगत असतानाची जी ताकद आणि प्रेरणा आहे असं एक शस्त्र दिलं ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते. महाराष्ट्र राज्य महिला आयोग आणि राज्य ग्रामीण विकास संस्था यांच्या वतीने आयोजित केलेल्या या दोन दिवसाच्या कार्यशाळा शिबिरामध्ये आज या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर मल्लीनाथ कलसेट्टी, ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन आपल्याला केलं, श्रीमती स्नेहा देव, सहाय्यक प्राध्यापक, राज्य ग्रामीण विकास संस्था यशदा, ज्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आम्ही ही दुसरी कार्यशाळा घेतोय, त्या माझ्या सेक्रेटरी नंदिनी जवडे आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व संरक्षण अधिकारी. दोन दिवसाच्या कार्यशाळेसाठी महाराष्ट्रामधून आलेल्या सर्व संरक्षण अधिकाऱ्यांचं मी पुण्यनगरीमध्ये मनापासून स्वागत करते. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावाने असलेल्या या यशदा संस्थेमध्ये आणि खऱ्या अर्थानं समतेचा वसा आणि वारसा घेऊन चालणारा हा विचार आणि यामध्ये आपल्याला दोन दिवसाची कार्यशाळा होतीये. खऱ्या अर्थानं आम्ही वेगवेगळ्या संस्थांसाठी, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांसाठी या कार्यशाळेच्या निमित्तानं संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय, पण यामध्ये नंदिनी मॅडमनी चांगल्या पद्धतीने नियोजन करत आपल्या सगळ्यांना एकत्रित आणण्याचा जो प्रयत्न केला त्याच्याबद्दल त्यांचंही मनापासून मी कौतुक करते. खऱ्या अर्थानं राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून गेली चार वर्ष मी काम करते. या चार वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये दौरा केला आणि हा दौरा करत असताना माझ्या लक्षात आलं की प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी गेल्यानंतर तिथले जिल्हाधिकारी असतील, पोलीस आयुक्त असतील, विधी सेवा प्राधिकरण असेल, त्याचबरोबर आमचं वन स्टॉप सेंटर भरोसा असेल आणि आपण सगळे प्रोटेक्शन ऑफिसर असतील, प्रत्येकाची एक तळमळ आहे की माझ्याकडे आलेली केस असेल किंवा माझ्याकडे आलेली जी तक्रार असेल तर ती तक्रारीचं मला निवारण करता आलं पाहिजे आणि त्यासाठी जी तुमचा जो प्रामाणिकपणाची धडपड आहे, जो प्रयत्न आहे तो खऱ्या अर्थानं आम्ही पाहत असतो. आणि म्हणून एका छताखाली, एका व्यासपीठाखाली आधुनिक तंत्रज्ञान जे आहे त्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण कशा पद्धतीने या स्पर्धेच्या जगामध्ये टिकलं पाहिजे आणि यासाठी या दोन दिवसाच्या कार्यशाळेचं नियोजन केलेलं आहे. यामध्ये प्रश्न अनेक आहेत. हे प्रश्न सोडवत असताना कोणत्याही महिलेची डीव्हीच्या संदर्भात केस आली की माझ्या डोळ्यासमोर सगळ्यात पहिले जर कोण उभं राहत असेल तर तो प्रोटेक्शन ऑफिसर उभा राहतो.
कारण की बऱ्याच वेळा या केसमध्ये सासरच्या लोकांनी जर त्या महिलेला घराच्या बाहेर जर काढलं तर परत माहेरी जाता येत नाही, कारण की बऱ्याच वेळा माहेरी आई वडील असतात नसतात किंवा वयोवृद्ध असतात, त्यांची तितकी मुलीला परत सांभाळण्याची ताकद आहे का नाही. आणि म्हणून त्या महिलेला असं वाटतं नाही मला माझं सासरचं घर सोडायचं नाही, पण मला सासरच्या लोकांनी घराबाहेर काढलेलं आहे, पण मला त्याच घरामध्ये माझा हक्क आहे, अधिकार आहे, माझी मुलं तिथंच आहेत, मला आता दुसरा आधार नाही आणि मी मला सासरीच राहायचंय. त्यावेळेस सगळ्यात पहिली जबाबदारी आणि पहिला संपर्क जर कोणाबरोबर येत असेल तर तो आपला प्रोटेक्शन ऑफिसर बरोबर येतो. आम्ही हक्काने सांगतो आमचे अधिकारी तुमच्या बरोबर येतील, आमचा प्रोटेक्शन ऑफिसर बऱ्याच वेळा अगदी खाकी वर्दीला सुद्धा जिथे जिथे काम करताना मर्यादा येतात त्या मर्यादेच्या पलीकडे जाऊन जर कोण काम करत असेल तर तो प्रोटेक्शन ऑफिसर आहे. आणि म्हणून त्याचं एक खूप उदाहरण आहेत. मी जर सांगायला सुरुवात केली तर आज दिवसभर मला सर मला साडेसहा वाजेपर्यंत बोलावं लागेल, पण या इतक्या घटना आहेत, केसेस आहेत, पण कोणत्याही घटनेचा आपण गोपनीयतेची शपथ घेतलेली आहे. राज्य महिला आयोग म्हणून स्त्री शक्तीने तुल्य सदा म्हणत, स्त्रीच्या शक्तीला कुणीही आजमावू नका, याची ताकदीची तुलना कोणाबरोबरही होणार नाही असं म्हणून आम्ही काम करत असतो. पण या सगळ्यांमध्ये कोणत्याही व्यक्तीच्या भावनांचं भांडवल आम्ही कधी करत नाही, कारण की तिला न्याय द्यायचंय. आयुष्याची वाटचाल करत असताना आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात, या अडचणीमध्ये सगळे दरवाजे बंद झाले तर शेवटचा दरवाजा म्हणजे राज्य महिला आयोग, आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने न्याय मिळवण्याचा प्रयत्न या महिला भगिनी करत असतात. राजगुरुनगरची घटना कदाचित आपल्या लक्षात असेल. यामध्ये एका नराधमाने लहान मुलीवर अत्याचार केला आणि तिला पाण्याच्या ड्रममध्ये बुडवलं आणि तिचा मृत्यू झाला. हे तिच्या दुसऱ्या बहिणीने पाहिलं आणि म्हणून तिची हत्या त्या नराधमाने केली होती. अशा दोन्ही बहिणींची हत्या हे प्रकरण राजगुरुनगरमध्ये घडलेलं मला असं वाटतं एक आठ महिन्यापूर्वीचा असेल, सात आठ महिन्यापूर्वीचा कालावधी झाला असेल. या घटनेमध्ये जेव्हा मी स्वतः भेट द्यायला गेले तर गावातले नागरिक होते, त्यांचे काही प्रश्न होते, काही विषय होते आणि या अनुषंगाने खऱ्या अर्थाने त्या कुटुंबाला मदत देण्याचा देखील विषय होता. खरं तर याच्यामध्ये आरोपीला अटक देखील झाली, फास्ट ट्रॅकमध्ये केस चालली आणि जन्मठेपेची शिक्षा देखील झाली. पण यामध्ये त्या कुटुंबाला मदत करत असताना त्या मुलींच्या पालकांना म्हणजे आईला आणि वडिलांना ज्यावेळेस आपण मुख्यमंत्री सहाय्यता निधी असेल, मनोधैर्य योजनेचा निधी होता, हा तातडीने जमा करायचा होता. ज्यावेळेस आमच्या प्रोटेक्शन ऑफिसर आणि काउन्सिलरच्या लक्षात आलं की हे कुटुंब आहे ते परराज्याचं आहे आणि ह्यांच्याकडे कोणतेही डॉक्युमेंट नाही, बँकेत खातं नाही, आधार कार्ड नाही, मग आता हे कसं करायचं? आश्चर्य म्हणजे आमच्या प्रोटेक्शन ऑफिसरने त्या राज्यामध्ये जिथे राहतात त्यांच्याशी संपर्क करून एक अधिकारी तिकडे पाठवून त्यांचे डॉक्युमेंट गोळा करून आणले, बँकेमध्ये खातं खोललं आणि त्यांच्या खात्यावरती मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि मनोधैर्याचा निधी हा तातडीने जमा केला.
ही सोपी गोष्ट नव्हती. त्याच्या पुढे जाऊन काय, तर वडील हे दारू पित होते, त्याच्यामुळे इतका मोठा निधी, जवळजवळ पस्तीस ते चाळीस लाखाचा निधी एका खात्यावर जमा करणं हे थोडं रिस्की होतं. म्हणून आमचे प्रोटेक्शन ऑफिसर आणि काउन्सिलरनी आईचे सुद्धा डॉक्युमेंट गोळा केले आणि जॉईंट अकाउंट काढून या दोघांच्या खात्यावरती त्या मुलीच्या संदर्भातले निधी आहे त्याचे पैसे जमा केले. मग हा पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये सगळी प्रक्रिया त्यांनी पूर्ण केली. आणि खऱ्या अर्थानं आम्ही जो शब्द दिला होता की आर्थिक मदत तर करूच, पण त्याचबरोबर या सगळ्यांमध्ये इतरांना देखील हे उदाहरण डोळ्यासमोर राहावं की एखाद्या मर्यादेमध्ये काम न करता आउट ऑफ वे जाऊन काही मर्यादा सोडून आमचे अधिकारी लोक काम करतात. पण हे मी आजपर्यंत कुठे बोललो नव्हते किंवा सांगितलं नाही, कारण की आम्ही काय काम करतो हे सांगण्यापेक्षा आम्ही मदत केली ती लोक स्वतःहून जेव्हा बोलतात तेव्हा खऱ्या अर्थानं ही आपण केलेल्या कामाची पावती असते. आणि म्हणून मला असं वाटतं अशा अनेक घटना आहेत, यामध्ये प्रोटेक्शन ऑफिसरने अतिशय चांगल्या पद्धतीची जबाबदारी पार पाडलेली आहे. या सगळ्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा त्या घरातून त्या महिलेला बाहेर काढलं जातं त्यावेळेस तिच्यासाठी सगळ्यात आधार आणि देवदूत जर कोण असेल तर आपण आहात. त्याच्यामुळे आपली फार मोठी जबाबदारी आहे की या सगळ्यांमधून आपल्याला काम करण्यासाठी ताकद मिळावी. आणि म्हणून या दोन दिवसाच्या कार्यशाळेमध्ये आता आपले श्री हिंदूराव पवार हे आपल्याला कार्यालयीन कामकाज व शासकीय पत्रव्यवहार याबाबत मार्गदर्शन करत आहेत. त्याचबरोबर सुनील पाटील हे आपल्याला ए आय आणि प्रभावी ए आय टूलचा परिचय आणि नोटबुक एल एम या संदर्भात मार्गदर्शन करतील. कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ हा फार मोठा विषय हा राज्य महिला आयोगाने घेतलेला आहे. यामध्ये डॉक्टर अनघा सरपोतदार ह्या मार्गदर्शन करतील. आणि संरक्षण अधिकाऱ्यांचे कर्तव्य व जबाबदाऱ्या यासाठी ॲडव्होकेट राजेंद्र अंबुले हे आपल्याला मार्गदर्शन करतील. या सगळ्यांमध्ये उद्याच्या सत्रात ॲडव्होकेट विजय देशमुख हे सुसंवादाचे कौशल्य या संदर्भात मार्गदर्शन करतील. ॲडव्होकेट वर्षा देशपांडे ह्या कौटुंबिक हिंसा हिंसाचारापासून स्त्रियांचे संरक्षण कायदा दोन हजार पाच न्यायिक प्रक्रिया आणि अंमलबजावणीतील आव्हाने या संदर्भात मार्गदर्शन करतील. डॉक्टर स्मिता जोशी ह्या कौटुंबिक हिंसाचारात समुपदेशनाचे महत्व यासाठी मार्गदर्शन करतील. आणि Hema Nimbalkar importance of positive and protective attitude for self development या संदर्भात मार्गदर्शन करतील. या सगळ्या मार्गदर्शनाचा फायदा खरं तर दोन दिवस आपण सगळेजण इथं आलात आणि स्पर्धा आहे या जगामध्ये, स्पर्धेचं जग बदलते. ए आयच्या जमान्यामध्ये आपण वावरत असताना या स्पर्धेबरोबर आपल्याला पळावं लागणार आहे. आणि म्हणून या सगळ्यांचा वापर करून या दोन दिवसाच्या शिबिरामध्ये आपण जे जे काही शिकणार आहोत ते आपल्या जिल्ह्यात तालुक्यात घेऊन तिथे जाऊन आपल्याला जे केसेस सोडवण्यासाठी जात त्याचा उपयोग होणार आहे. आणि म्हणून दोन दिवसाची ही कार्यशाळा अत्यंत महत्त्वाची आहे आणि म्हणून हे सगळं आपण बरोबर घेऊन जाणार आहोत. सरांनी त्यांच्या मल्लीनाथ कलशेट्टी सरांनी त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख केला तो विधवा प्रथाच्या विरोधात खऱ्या अर्थानं राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष झाल्यानंतर राज्य शासनाला शिफारस करणारं माझं पहिलं पत्र जे होतं ते बालविवाह आणि विधवा प्रथाच्या विरोधात होतं. आणि म्हणून हेरवाडने सुरू केलेला उपक्रम आपण कायम असं म्हणतो की एका विचाराने काय होईल, पण हेरवाडच्या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच आणि उपसरपंच दोघी महिला भगिनीच होत्या आणि दोघींनी जो निर्णय घेतला तो ग्रामपंचायतीला मान्य करावा लागला, पर्यायाने तो राज्याला मान्य करावा लागला आणि महाराष्ट्राच्या जनतेला मान्य करावा लागला. त्याच्यामुळे मी कायम सांगते की एका विचारात सुद्धा इतकी मोठी प्रेरणा असते. एक विचार जरी मांडला तरी वणवा पेटू शकतो आणि म्हणून खऱ्या अर्थानं असं, पण वणवा हा चांगल्या विचारांचा असावा. ह्या वणवा पेटवण्याची ताकद आपल्या सगळ्यांमध्येच आहे. म्हणून हे सगळं करत असताना आपण मांडलेला विचार हा राज्य शासनापर्यंत जावा, महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत जावा आणि त्यांना तो मान्य करावा लागा, यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आणि म्हणून प्रत्येक ग्रामसभेमध्ये विशेष ठराव व्हावेत यासाठी राज्य महिला आयोगाच्या वतीनं ह्या संपूर्ण राज्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना पत्र पाठवले जाते. या निमित्तानं मला देखील आपल्याला आवर्जून सांगायचं, ग्रामसभा मोठ्या प्रमाणात व्हाव्यात, यामध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात असावा, कारण की जिथे जिथे महिलांचा सहभाग असतो तिथे तिथे निर्णय प्रक्रिया ही पारदर्शकपणे पार पडते. आणि म्हणूनच संविधान सभेमध्ये दोनशे त्र्याहत्तर पुरुष होते आणि या पुरुषांमध्ये पंधरा महिला होत्या. या पंधरा महिलांनी जे जे विषय मांडले ते संविधान सभेला मान्य करावे लागले. आणि म्हणूनच तेव्हापासून त्या संविधान सभेमधला एक विषय असा होता की त्यावेळेस मतदान होत असताना फक्त पतीचं नाव यायचं, म्हणजे निलेश सुदाम चाकणकर मिस्टरांचं नाव प्लस वन, वन म्हणजे कोण, त्यांचं नाव नाही, महिलेचं कधीच नाव नसायचं. त्या संविधान सभेमध्ये असा ठराव करण्यात आला आणि त्या महिलांनी असं सांगितलं की आमच्या महिला म्हणून आम्हाला देखील स्वतंत्र ओळख आहे, तर मतदार यादीमध्ये सुद्धा आमच्या नावाचीच ओळख व्हावी. आणि तेव्हापासून तो ठराव मान्य केला गेला आणि त्या ठरावानुसार निलेश सुदाम चाकणकर व प्लस वन हे एक काढलं गेलं आणि पुढं रुपाली निलेश चाकणकर अशी स्वतंत्र ओळख त्या महिलेला दिली गेली आणि तेव्हापासून ती मतदानाचा हक्क बजावू शकले. म्हणून मला आवर्जून सांगायचे की जिथे जिथे निर्णय प्रक्रियेमध्ये आपण आहोत, पतीच्या निधनानंतर तिचा समान संपत्तीचा वाटा असेल किंवा त्यापुढे जाऊन ती आयुष्य जगत असताना येणाऱ्या अडचणी असतील, यामध्ये तिची भूमिका काय असू शकते, या मांडणाऱ्या त्या दोनशे त्र्याहत्तर मधल्या पंधरा महिला होत्या. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचंय, चांद्रयान यशस्वी करण्यामध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता आणि हा संविधान सभेबरोबरच ऑपरेशन सिंदूर सुद्धा हे यशस्वी करण्याची जबाबदारी या दोन महिलांवरती दिली गेली. यासाठी मी आवर्जून सांगते की माझे पुरुष बांधव जास्त आहेत, त्यांना असं वाटतं राज्य महिला आयोगाच्या कार्यक्रमाला बोलवलंय पण महिलांच्या बाजूने बोलतोय, तर समाजाची मानसिकता बदलण्यासाठी हा दृष्टिकोन आपला व्यापक असावा असं मला मनापासून वाटतं. आजही तिसरी चौथीच्या काही पुस्तकांमध्ये किचनमध्ये आई बरोबर काम करताना ताईचा फोटो असतो, म्हणजे घरातली मुलगी असते, बाबा बाहेर हॉलमध्ये पेपर वाचत असतात, त्यांच्या शेजारी मुलगा बसलेला असतो, तो काहीतरी खेळत असतो. कायम असं आमच्या नजरेसमोर ठेवलेलं आहे. एक समाजाचा दृष्टिकोन बदलण्याचा प्रयत्न जर आमच्या माध्यमातून झाला तर काय हरकत आहे. बाबांशेजारी पेपर वाचताना आईचा फोटो का असू नये किंवा आईनी का पेपर वाचू नये?
या सगळ्या मानसिकतेतून जाणं फार गरजेचं आहे. बारा महिन्याचे बारा सण साजरे करत असताना बारा उपवास महिला करतात. मी कायम म्हणत असते, आमच्या पुरुष बांधवांना देखील विचारावं, एखादा उपवास पुरुषांसाठी सुद्धा असावा, कारण की खऱ्या अर्थानं जर उपवास हे समर्पणाचं, त्यागाचं आणि कुटुंबासाठी काहीतरी करतो याचं प्रतीक जर असेल तर त्याच कुटुंबासाठी खऱ्या अर्थानं माहेर सोडल्यानंतर सासरी येणं आणि सासऱ्यावरून स्मशानभूमीपर्यंत जाणं एवढाच प्रवास तिचा आहे का? याच्या पलीकडे उत्तर जर शोधायचं असेल तर आमच्या समाजाची मानसिकता बदलली पाहिजे. आमच्यासाठी आम्ही लढाई करतोच. याच पुण्यनगरीमध्ये, या पुणे शहरामध्ये खऱ्या अर्थानं अज्ञानातनी अंधारलेल्या वाटा या प्रकाशाच्या ज्ञानाने उजळण्याचं काम सावित्रीमाईंनी केलं. याच पुण्यामध्ये पावणे दोनशे वर्षापूर्वी सावित्रीमाईंनी विधवा प्रथा मोडीत काढली आणि विधवा महिलांना एकाच व्यासपीठावरती बोलवत हळदी कुंकाचा कार्यक्रम केला. आमची मानसिकता पावणे दोन वर्षापूर्वीच बदललेली आहे. आमची मानसिकता ही पावणे दोनशे वर्षापूर्वीच बदललेली आहे. आता आम्हाला मानसिकता बदलायची, ती समाजाची बदलायची आहे. आणि म्हणून ही कीड कुठे जर लागली असेल तर या समाजाच्या बदलत्या मानसिकतेसाठी आम्ही समोर आलं पाहिजे. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचंय, खरं तर मी कायम सांगत असते वटपौर्णिमा हा सण मी कधी साजरा करत नाही. सर, तुम्ही हिमोग्लोबिनचा विषय काढला म्हणून मी आत्ता बोलते. एखाद्या वटपौर्णिमेला वर्षानुवर्ष ती महिला आपल्या नवऱ्यासाठी वडाची पूजा करायला जाते. मी त्यांना सांगते, जायच्या आधी ह्या वर्षी एकदा हिमोग्लोबिन चेक करून बघा, फारच कमी भरलं तर नवऱ्याला सांगा की माझं हिमोग्लोबिन जरा कमी भरलं, ह्यावेळेस तुम्ही वटपौर्णिमेला जाताय का असं विचारायला काही हरकत नाही. एखाद्या वर्षी कुटुंबासाठी अशी जर समर्पणाची भावना असेल तर काही हरकत नाही. आणि हे सांगण्याचा हेतू हे की माझ्या गेल्या वर्षी माझ्या मिस्टरांनी स्वतः वड पूजला होता. मी प्रवासात असताना पाहिलं की कोणाची बातमी येते आणि ती सातत्याने बातमी नोटिफिकेशनला येत होती, म्हणून मी ओपन करून पाहिलं तर आमचे महाशय वडाला फेऱ्या मारत होते. म्हणून मी त्यांना सहज विचारलं की आपण वडाला फेऱ्या मारताय असं कधी वाटलं नाही की हे काय म्हणतील, किंवा फार मोठी एकत्रित कुटुंबामध्ये आपण राहतो. तर त्यांनी सांगितलं, अजिबात नाही, तू सात जन्मी मिळावी म्हणून मी वडाला फेरा मारलेला नाही, तर तू तुझ्या स्वतःच्या कर्तृत्वाने इथपर्यंत प्रवास केला, त्या कर्तृत्वाचा सन्मान म्हणून मी वडाला फेरा मारायला आलो. खऱ्या अर्थानं हे सांगायचा उद्देश एकच की आपल्याबरोबर घरात असणाऱ्या स्त्रीला एक समान दर्जा, समान संधी आणि खऱ्या अर्थानं तिला सन्मान देण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची, कारण की आपली मुलं, कुटुंब, आजूबाजूचा परिसर हे सगळं पाहत असतो. आणि म्हणून मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची सुरुवात आपण आपल्यापासून करावी. आजच्या या दोन दिवसाच्या प्रशिक्षण शिबिरामध्ये आपण बरंच काही शिकणार आहे. गेल्या प्रशिक्षण आम्ही वन स्टॉप सेंटर भरोसा सेलसाठी प्रशिक्षण घेतलं होतं, त्यावेळेस दौऱ्यामुळे मला येता आलं नाही, पण मी दोन दिवस स्वतः या प्रशिक्षणाला पूर्ण वेळ बसणार आहे, त्याच्यामुळे निश्चितपणाने मला देखील बऱ्याचशा गोष्टींची माहिती होईल. या दोन दिवसाच्या प्रशिक्षण शिबिरामध्ये आपल्याला जे काही मिळेल, जे काही शिकता येईल ते सगळं बरोबर घेऊन ही ज्ञानाची, विचारांची, आधुनिकतेची आणि या तंत्रज्ञानाची शिदोरी घेऊन आपण आपल्या भागामध्ये चांगल्या पद्धतीने काम करताल. आणि आम्ही अभिमानाने पुढे जाऊन सांगू की हेच आमचे प्रोटेक्शन ऑफिसर आहेत ज्यांना आम्ही दोन दिवसाचं ट्रेनिंग दिलं होतं आणि अतिशय चांगल्या पद्धतीचे केसेस त्यांनी सोडवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. या सगळ्यांसाठी तुम्हाला माझ्या मनापासूनच्या शुभेच्छा. धन्यवाद.